नागपूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 3मधून शिवसेना शिंदे गट व भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर कोमल सुरेश तडवेकर हे एक युवा उमेदवार म्हणून त्या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. आपल्या प्रभागाचा विकास करण्याकरिता, आपल्या प्रभागातले हॉस्पिटल्स, शाळा व प्रत्येक सोयीसुविधा असण्याकरिता हे एक सुशिक्षित व्यक्तीच तिकडे योग्य पद्धतीत काम करू शकतात. तर एक युवा आणि एक सुशिक्षित व्यक्ती डॉक्टर म्हणून कोमल तडवेकर तुमच्या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. प्रत्येक प्रभागाच्या नागरिकांचे हे कर्तव्य आहे की त्यांनी अशा उमेदवाराला प्रोत्साहन करणं, त्यांना उभं करणं, त्यांना समोर आणणं अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो, ना जातीच्या नावावरती, ना धर्माच्या नावावरती, ना कुठल्याही नावावरती एक सुशिक्षित उमेदवार म्हणून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांच्या निवडणूक चिन्ह धनुष्यबाण आहेत. त्या OBC महिला क मधून उभ्या आहेत. त्यांचे अनुक्रमांक 2 आहे. तर पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो, आपल्या प्रभागाला उत्तम पद्धतीच्या सुविधा प्राप्त करून देण्याकरिता, आपल्या प्रभागातल्या शाळा आणि प्रत्येक मूलभूत सुविधा योग्य पद्धतीत तुम्हाला हवं असेल तर एक सुशिक्षित उमेदवाराला विजयी करा, विजयी करा, विजयी करा. तेवढीच तुम्हाला विनंती करू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.